पुण्यातील विश्व साहित्य संमेलनात पुस्तक आदानप्रदान उपक्रम संस्थेने राबवावा असं मत उदय सामंत मराठी भाषा संवर्धन मंत्री यांनी पै फ्रेंड्स लायब्ररी आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आदानप्रदान सोहळ्यात वक्तव्य केलं आहे. डोंबिवली सांस्कृतिक नगरीत पै फ्रेंड्स लायब्ररी आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने मागील आठ वर्षापासून पुस्तक आदानप्रदान संस्कृतीचे प्रदर्शन भरविले जाते. यंदाच्या वर्षी या कार्यक्रमाचे उद्घाटन मराठी भाषा आणि उद्योग मंत्री उदय सामंत यांनी केले. यावेळेस डोंबिवलीचे आमदार आणि भाजप महाराष्ट्र राज्याचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड, त्याचप्रमाणे कल्याणचे डी सी पी अतुल झेंडे आणि मान्यवर उपस्थित होते. दरम्यान प्रसार माध्यमांना उत्तर देताना सामंत म्हणाले, मराठी भाषेला चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसला जागतिक दर्जा देण्याचं काम भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. मराठी भाषेचं संवर्धन, संस्कृती जोपासण्याचं आणि वाचनाची आवड निर्माण करण्याचं काम अशा संस्था करत असतात. पुण्यात होणाऱ्या विश्व साहित्य मराठी संमेलनात अशा पुस्तक आदानप्रदान कार्यक्रमाची आवड निर्माण करून दिली तर महाराष्ट्र राज्यात विद्यार्थ्यांना वेगवेगळे पुस्तके, साहित्य, माहिती आणि संस्कृतीचे जतन होईल असं मत त्यांनी ह्यावेळेस मांडले. Bureau report, Dombivli fast.
मी आजपर्यंत ऐकून होतो की डोंबिवलीकर जे काय करतात ते नाविन्यपूर्ण करतात. गेली आठ वर्ष महाराष्ट्राची संस्कृती आणि विशेषतः मराठी भाषा जपण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून होतं आहे. मी खरोखरच मराठी भाषेचा मंत्री म्हणून त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि मी देखील खात्याचा मंत्री झाल्यानंतर गेल्या दहा पंधरा वर्षाचा स्वतःहून आढावा घेतला, त्याच्यामध्ये असा कार्यक्रम कुठं होतोय हे मला बघायला मिळालं नाही आणि म्हणून मला या सगळ्या संयोजकांना खरं तर मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत. त्यांच्याशी चर्चा करून मग मी नंतर आपल्याशी बोलणार होतो, परंतु माझा प्रस्ताव या संस्थेला एक शासन म्हणून असा आहे की ज्या ज्या ठिकाणी मराठी विश्वसंमेलन होतात त्या ठिकाणी शासनाला या सगळ्या मंडळींनी जर सहकार्य केलं तर हा अदलाबदलाचा जो कार्यक्रम आहे पुस्तकाचा हा महाराष्ट्रभर जाऊ शकतो. महाराष्ट्रभर या संस्कृतीला फार मोठी ताकद मिळू शकते आणि म्हणून संस्थेला मी विनंती करणार आहे की त्याची मुहूर्तमेढ या विश्व मराठी संमेलनापासून जर पुण्यामध्ये त्यांनी रोवली तर या सगळ्या संस्कृतीचा फायदा हा महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला होईल, मराठी विद्यार्थ्यांना होईल, महाराष्ट्रातल्या जनतेला होईल. आणि म्हणून ज्या ठिकाणी हे तर नववं वर्ष आहे, आठवं नववं वर्ष आहे, परंतु माझी त्यांना विनंती आहे की विश्व मराठी संमेलनामध्ये त्यांनी हा जर कार्यक्रम केला तर त्याच्यावर खर्चाचा बोजा काय त्यांच्यावर येणार नाही. मराठी भाषा म्हणून आम्ही सगळे करू, परंतु एखादी संस्था किती ताकदीचा कार्यक्रम मराठीसाठी करतं हे नुसत्या महाराष्ट्राला नाही तर देशाला आणि जगाला कळेल.
आपण सगळं मराठी भाषेबद्दल बोलतो, मराठी भाषेच्या संदर्भात करतो, परंतु आपण सगळ्यांनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे ऋण व्यक्त केले पाहिजेत. कारण आपली जी इतिहासकालीन मागणी होती की आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे, ते आपलं स्वप्न आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी चार ऑक्टोबरला पूर्ण केलं. त्याच्यामुळं मराठीच्या उद्धारासाठी मराठी भाषा आहे त्याच्यापेक्षा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे काही निधीची उपलब्धता होईल किंवा अनेक उपक्रम आपल्याला केंद्र सरकारकडनं मिळतील, त्याच्यामुळं जगातली एक नंबरची भाषा मराठी करण्याच्या दृष्टीनं आपण वाटचाल करू.